कोपरी शिंदे आणि ठाकरे गट आमनेसामने, दोन्ही गटाच्या घोषणाबाजीमुळे काही काळ तणावाचे वातावरण. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या दिवशी म्हणजे सोमवारी दुपारी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील कोपरी येथील अष्टविनायक चौकात दुचाकी रॅलीदरम्यान शिंदेची शिवसेना आणि ठाकरे गट आमनेसामने आल्याचे दिसून आले. या ठिकाणी दोन्ही गटांचे एकमेकांविरोधात घोषणाबाजी केल्याने काही काळ तणावाचे वातावरण होते. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे वाद निवळला. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना अशी ठाण्याची ओळख असलेल्या ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चौथ्यांदा निवडणूक लढवीत आहे. शिवसेनेतील बंडानंतर पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होत असून या निवडणुकीत मुख्यमंत्री शिंदे यांच्या विरोधात त्यांचे राजकीय गुरू आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिली आहे. यामुळे या मतदारसंघात शिंदे विरुद्ध दिघे कुटुंबीय असा सामना रंगला आहे. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे चोवीस वर्षांपूर्वी निधन झाले. परंतु आजही प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या नावाने प्रचार होतो आणि त्याचा फायदा शिवसेनेला होतो हे आजवर दिसून आलेले आहे. दिघे नावाचा करिश्मा लक्षात घेऊन ठाकरे गटाने ही खेळी खेळल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही गटांकडून मात्र कोणत्याही वादाविना प्रचार सुरू असतानाच निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या दिवशी म्हणजे सोमवारी दुपारी दोन्ही गट आमनेसामने आल्याचे चित्र दिसून आले. कोपरी येथील अष्टविनायक चौकात शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते सोमवारी दुपारी दुचाकी रॅलीसाठी जमले होते.